ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की एकतीस मार्च म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांचा प्रगट दिन हा त्यांच्या भक्तासाठी मोठी पर्वणीच असतो. महाराजांवर श्रद्धा असलेले लोक देशभर आणि जगभरात देखील आहेत. श्री स्वामी समर्थांचा तेवीस मार्च रोजी रोजी तिथीनुसार प्रगट दिन आहे. या निमित्ताने स्वामींच्या प्रगट दिनाबद्दल पौराणिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी महाराज हे अठराशे छप्पनमध्ये अक्कलकोट येथे अवतरले असे सांगितले जाते. त्यांनी महाराष्ट्रात अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव केले होते. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे श्रीपाद वल्लभ श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्ण अवतार म्हणून ओळखले जातात. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रगट झाले. चौदाशे एकोणसाठमध्ये माघ वद्य शके तेराशे ऐंशी रोजी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. यानंतर ते शैलयात्रेचे निमित्त साधून कर्दळी वनात अदृश्य झाले. याच वनात त्यांनी तीनशे वर्ष कठोर तपश्चर्या ही केली. या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले. एके दिवशी एक लाकूड तोड्या वनात आला आणि लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि ती वारुळावर जाऊन पडली. यानंतर वारुळातून रक्ताची धार उडाली आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला. त्या वारुळातून एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली, ती म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. आपल्या हातून घडलेल्या घटनेमुळे लाकूडतोड्या हा खूप घाबरला होता. मात्र स्वामींनी लाकूडतोड्याला अभय दिले. अभय दिले म्हणजे वचन दिले आणि ते देशटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले असे आपल्याला सर्वांना माहीत आहे. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे स्वामींनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली असे सांगितले जाते की नंतर स्वामी महाराज पंढरपूर, मोहोळ असे भ्रमण करीत सोलापूर येथे आले. त्यानंतर मंगळवेढ्यामध्ये स्वामींनी काही काळ वास्तव केले असता तिथल्या भक्तांना विविध स्तरावर त्यांनी मार्गदर्शन केले.
भेटेल त्याला आपल्या लीलाने आगळ्या वेगळ्या पद्धतीने दुःखमुक्त करून कार्यरत केले. श्री सद्गुरू रामानंद बिडकर महाराज यांना सुद्धा त्यांनी दीक्षा दिली. पुढे अठराशे छप्पनमध्ये स्वामी महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश हा केला. तिथल्या त्यांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले. याच ठिकाणी त्यांनी अनेकांना मार्गदर्शन केले. स्वामींनी अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये अवतार संपवल्याचे दाखवले, पण प्रत्यक्ष स्वामी आजही भक्तांच्या पाठीशी सतत उभे राहून त्यांना मार्गदर्शन करत असतात आणि अशक्य ही गोष्ट ते शक्य करत असतात आणि तसा भक्तांना अनुभव देखील आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.